या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी श्री लक्ष्मण नामदेव सोनावणे, चेअरमन क्लब मेंबर तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क: कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मुक्तीभूमी येवला येथील कर्मचारी यांच्या धरणे आंदोलनाला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पाठिंबा दिला आहे. येवल्यातील ऐतिहासिक असलेल्या मुक्तीभूमी येथे बार्टी संस्थेमार्फत पल्लवी पगारे व सिद्धार्थ हिरे हे अधिकारी व कर्मचारी अनेक दिवसांपासून कामावर रुजू होते. मात्र कोणतेही सबळ कारण न देता यांना कामावरून काढण्यात आल्याच्या निषेधार्थ सिद्धार्थ हिरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. याला पाठिंबा देण्यासाठी महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे तथा शिवसेना जिल्हाप्रमुख कुणाल दराडे या प्रमुख नेत्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. लवकरात लवकर या कुटुंबियांना न्याय मिळावा, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे.
कर्मचारी हिरे परिवार, या हिरे परिवारावरती जो काय अन्याय सुरू आहे त्या अन्यायाच्या विरोधामध्ये नाशिक जिल्हा ग्रामीणची शिवसेना या हिरे कुटुंबियाच्या पाठीशी आहे. कुठलीही दडपशाही इथे खपवून घेतली जाणार नाही. प्रशासनाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून दम देण्याचं काम हे या हिरे परिवाराला केलं जात आहे. हे कदापि शिवसेना म्हणून आम्ही सहन करणार नाही. आपण जर याची दखल घेतली नाही, प्रशासनाने जर याची दखल घेतली नाही, तर उद्या महाविकास आघाडी एकत्र येऊन या ठिकाणी या लोकांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
ठिकाणी सिद्धार्थ हिरे हे धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांच्या न्याय मागण्याकरता ते या ठिकाणी प्रयत्न करत आहे. त्या प्रयत्नांना पाठिंबा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांच्या या मागण्यांना पाठिंबा देतो.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण: बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.